गोपाल कृष्ण भगवान की जय. राणी सरकार की जय. भीष्म पितामह धर्मराज युधिष्ठिरला उपदेश करू लागले बा, राजाच्या राज्यात जर प्रजा दुःखी असेल तर राजा दोषी मानला जातो. राजा पाप तर करू शकत नाही, पण राजा डोळ्यांना पाप होत असल्यानं पाहू सुद्धा शकत नाही. ज्या वेळेला महाराज भीष्म पितामह असं बोलले, राजा पाप तर करू शकत नाही पण पाहू सुद्धा शकत नाही डोळ्यानं, त्यावेळेला द्रौपदी हसली महाराज. भीष्म पितामहाने पकडलं द्रौपदीला, म्हणे द्रौपदी तू का हसलीस? अरे तुझी मोठी सासू कुंती ती सुद्धा आजपर्यंत मी बोलत असताना हसली नाही. म्हणजे जी कुलीन स्त्री असते ना बा, जी काय म्हणतात धर्मशीली स्त्री असते ना, ती कधीच मोठ्या पुरुषांच्या बोलण्यामध्ये तोंड घालत नाही या हसत नाही. आज मी तुझ्या पतीला उपदेश करायला लागलो आणि तू मधीच हसली, काय कारण आहे? नक्की काहीतरी कारण असावं. कुलीन स्त्री बिना कारणाशिवाय हसत नाही. सांग म्हणे काय कारण आहे, तू का हसलीस? द्रौपदी घाबरली म्हणा, पितामह आज पांडवाला उपदेश करायला लागले तुम्ही की राजा पाप तर करू शकत नाही, पण राजा होत असलेलं पाप डोळ्यांना पाहू सुद्धा शकत नाही. मग मला सांगा पितामह, हे पाप तुम्ही का केलं? आणि मी म्हणे हा म्हणे पितामह 30-35 वर्षाची कथा आहे. दुष्ट दुशासन माझी साडी ओढत होता. मी तुम्हाला प्रथम प्रश्न केला होता की एका रजस्वला स्त्रीला भर सभेत ओढत आणणं पितामह हा कुठला धर्म आहे? आणि स्वतः पांडव जुगामध्ये हरवले, पांडव कौरवाचे दास झाले. एका दासाचा महाराणीला पणाला लावायचा काय अधिकार आहे, काय कर्तव्य आहे, काय हक्क आहे? मी तुम्हाला प्रश्न करत राहिले. उंच सिंहासनावर बसलेले तुम्ही होता, एक शब्द जर बोलले असते तर कौरव जळून भस्म झाले असते, पण तुम्ही त्यावेळेला काहीच बोलले नाही. मग मला सांगा हे पाप तुम्ही का केलं? त्यावेळेला मला भीष्म पितामह म्हटले, द्रौपदी सांगू का म्हणे, मी बोलू का? म्हणे हा सांगा म्हणे, बोला. त्यावेळेला मी अन्न कौरवाचं खात होतो, म्हणून माझ्या मतीने माझ्या बुद्धीने योग्य न्याय दिला नाही. कौरवाचं अन्न खात असल्यामुळे महाराज जब्बर पावर आहे अन्नामध्ये, म्हणून कुठेही काहीही खाऊ नये, कसंही खाऊ नये. भीष्म पितामहांसारख्यांची बुद्धी मती योग्य न्याय देऊ शकली नाही महाराज, मला माफ कर बेटी, याचं कारण हेच आहे. पण तुला सांगू का म्हणे, त्याच पापाचं प्रायश्चित्त मी आज फेडत आहे.
मी हे पाप सोबत घेऊन जाणार नाही, त्याच पापाचं प्रायश्चित्त मी फेडत आहे. द्रौपदीने हात जोडले, पितामहा माझी इच्छा नव्हती तुमचं मन दुखवण्याची, पण आज पांडवाला उपदेश करायला लागले म्हणून सांगितलं. मला भीष्म पितामहा पांडवांना म्हटले, तुम्ही आता चुप बसा, मला काही कृष्णाशी बोलायचे. कृष्णाला बोलू लागले, द्वारिकाधीश भगवान, युद्धामध्ये प्रतिज्ञा केली होती तू की मी ज्या बाजूने उभा राहील त्या बाजूला शस्त्र हातात घेणार नाही, पण तुला माहिती का म्हणे केशव गोविंद, मी सुद्धा प्रतिज्ञा केली होती.
आज भगवान श्रीकृष्णाला युद्धामध्ये शस्त्र हातामध्ये घ्यायला नाही लावलं तर शांतनुपुत्र भीष्म नाही होणार, गंगापुत्र
भीष्म नाही होणार. प्रतिज्ञा केली महाराज, बाणावर बाण बाणावर बाण सोडत राहिले भीष्म पितामह. आणि म्हणतात कृष्णाला राहवलं नाही, अर्जुन घायाळ झाला, रथाच्या खाली उडी मारली आणि चाक घेतलं महाराज हातामध्ये आणि भीष्म पितामहाला मारायला धावले. त्यावेळेला मला आज भीष्म पितामहांनी बाण धनुष्य खाली ठेवला. कृष्णा, माझ्या प्रतिज्ञेचं रक्षण करण्यासाठी तू तुझी प्रतिज्ञा मोडतो का, मला हे पाहायचं. अरे कृष्णा, त्याचं रक्षण करणारा तू आहेस, त्याला कोण मारू शकतो? मी प्रतिज्ञा केली होती की मी पांडवाला मारल्याशिवाय राहणार नाही, पण जर तू सारथी आहे त्यांचा, तू संरक्षण करणार आहे त्यांचा, त्यांना कोण मारू शकतो? गोविंद, माझी अंतिम इच्छा आहे. कृष्ण म्हटले मला, पितामहा जर तुमची इच्छा असेल ना तर मी तुम्हाला अजूनही जीवदान देतो, जर तुमची इच्छा असेल तर. नाही नाही म्हणे कृष्णा, माझी अंतिम इच्छा एकच बाकी आहे. काय म्हणे? म्हणे माझ्या कन्येला आजपर्यंत पती पसंत आला नाही, वर पसंत आला नाही, तिला आज माझ्या कन्येला वर पसंत आला. पांडव म्हटले, पितामहा तुमचा विवाह झाला नव्हता तर कन्या कुठून आली? म्हटले पांडवांनो, तुम्ही नाही समजणार माझी कन्या कुठली आहे. माझ्या कन्येचं नाव आहे मती बुद्धी. आज माझ्या कन्येला वर पसंत आला म्हणून तिचा आजपर्यंत विवाह झाला नव्हता. तिचा विवाह आज मी तुझ्या बरोबर लावणार आहे, तू तिचा स्वीकार कर. बस मला देहांत काले.